शेतकऱ्यांचा शेतमाल चोरी करणाऱ्या दोन आरोपींच्या म्हसरूळ गुन्हे शाखेने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात मुसक्या आवळत कामगिरी केली आहे. यामध्ये तब्बल दहा लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बढे यांनी दिली आहे.
सर आणि माननीय D C P zone one Kiran Kumar sir sir यांनी अलीकडेच आम्हाला चोरी, घरफोडी या आरोपी सॉरी हे ह्या प्रकारचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचे बऱ्याच वेळी सांगितलं होतं. त्याप्रमाणे बऱ्याच दिवसापासून आमचेही प्रयत्न होते. म्हसरूळ पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच अ म्हणजे चोरीचं कलम आहे हे. हे म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता दहा जून दोन हजार पंचवीस रोजी. सदरच्या गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचं चाळीस क्विंटलचं जे काही सोयाबीन होतं ते चोरीला गेले होतं. त्या दृष्टीनं आमची डीबी टीम आणि डीबीचे अधिकारी स्वतः सिनियर पी आय हे त्या दृष्टीनं प्रयत्न करत होते की हा आरोपी मिळाला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना एवढं पाच सहा महिन्याचं जे काही कष्ट आहे ते अशा प्रकारे वाया नाही गेलं पाहिजे, त्याची कुठल्याही प्रकारची चोरी नाही झाली पाहिजे. तर आमचे पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना अशी माहिती मिळाली की हे चोरीची वाहतूक करणारे जे पिकअप आहेत किंवा मग ज्या पिकअपमधून हे चोरलेलं धान्य वाहतूक केली जाते अशा प्रकारची पिकअप आपल्या हद्दीत येणार आहे. तर त्याप्रमाणे ही पिकअप आम्हाला हद्दीमध्ये दिसली तर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला जी पी एस लावलं खाली की बाबा हे नंतर कुठं त्याची मुवमेंट होती बघायला, आणि त्यानुसार जी पी एस लावल्यानंतर रात्री एक नंतर त्या पिकअपची मुवमेंट सुरू झाली. म्हणजे तोपर्यंत ती एका जागेला उभी होती, त्यानंतर तिची मुवमेंट सुरू झालेली आहे. ती पिकअपचा गाडी क्रमांक आहे एम एच अकरा टी तेहतीस चोपन्न. आणि यांना जसं एक वाजता समजलं की मा गाडीचे मुवमेंट झालेले, सगळे डीबीचे अधिकारी पोलीस स्टेशनला जमले, प्रायव्हेट गाडी काढली आणि त्या पिकअपचा पाठलाग सुरू केला. त्याला बऱ्याच वेळेला थांबवण्याचा प्रयत्न केला की की आम्हाला हा पत्ता सांग किंवा काय, तर त्याला समजलं की हे जमल्यास पोलीस असणार आहेत, तर त्यांना जोरात गाडी हे करून एका शेतीमध्ये शेतीच्या त्या एरियात नेलेली होती. तर अशा प्रकारे यांनी पाठलाग करून त्यातला जो योगेश गांगुर्डे आहे त्याला त्या पिकअपमधून घेतलं, म्हणजे शेतीमध्ये जाऊन पळत जाऊन पाठलाग करून यांनी योगेश गांगुर्डीला ताब्यात घेतलं. आणि योगेश गांगुर्डीला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली त्यावेळेला असं जाणवलं की ह्याचा साथीदार आहे रवींद्र मोरे. हे काय करत होते, दिवसभर टू व्हीलरवरून फिरायचं, कुठल्या शेतामध्ये सोयाबीन आहे, गहू आहे, तांदूळ आहे ह्याची माहिती काढायची. रात्री ह्यांनी अशा तीन पिकअप गाड्या ऑलरेडी चोरलेल्या आहेत, म्हणजे ज्या तीन पिकअप गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत त्यांचं पोलीस स्टेशनला ग्रामीण भागामध्ये ऑलरेडी चोरीची एफ आय आर दिली गेलेली आहे. तर ह्या पिकअपमधून ते रात्री जाऊन ते धान्य जे सोयाबीन, गहू, तांदूळ असतील तर ते एकत्र करायचे, पिकअपमध्ये घालायचे आणि ते वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना विकले जायचे किंवा मग त्यांचं काय असेल ते करायचे. तर या दृष्टीनं आम्ही हा गुन्हा जो उघडकीस आलाय त्यामुळं तीन पाच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये नाशिक सिटीमधले आमच्याकडचे तीन गुन्हे आहेत, ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, एकशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, एकशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, लासलगाव पोलीस स्टेशनचा एक आहे आणि तालुका पोलीस स्टेशनचा आहे, असे पाच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या आरोपींच्याकडून आम्हाला जवळजवळ दहा दहा लाख सत्याऐंशी हजार पाचशे एवढा मुद्देमाल मिळून आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आम्हाला पोलीस आयुक्त Shri Sandeep Karnik sir, D C P Kiran Kumar Chavan sir यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलेलं आहे. आमचे सिनियर पी आय असतील, ईबीचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी या ठिकाणी चांगली कामगिरी केली.
शेतकऱ्यांचा माल ते चोरून नेमके देत कोणाला होते?
शेतकऱ्यांचा माल म्हणजे वीज व्यापारी आता चाललेला आहे, कारण हा जो माल त्यांनी घेतलेला आहे हा त्यांनी एका ठिकाणी जो लपवलेला होता तो दिलेला आहे.
मॅडम, आतापर्यंत हे जे धान्य चोरी करतात आणि व्यापाऱ्याला विकतात, तर व्यापाऱ्यांना आपण काही कारवाई करणार आहे
नाही, सध्या आता आम्ही व्यापाऱ्यापर्यंत नाही केलेलं, परंतु जोपर्यंत ते निष्पन्न होईल सगळ्या गोष्टी तर त्या हे होतील.
का? ही जी टोळी ही फक्त धान्यच चोरी करायची का?
गुन्ह्यात वाप
ही नाही, नाही यांच्यावर आधीचे पण गुन्हे आहेत, आम्ही त्यांचा रेकॉर्ड काढत आहोत. म्हणजे हे अट्टल गुन्हेगार आहेत, हे आत्ता चोरी करतात, म्हणजे हे मोडच बदलत चालतात. काही महिने मग धान्याची चोरी, काही आधी आधी यांच्यावर तीनशे सात सारखे सुद्धा गुन्हे आहेत.
हे जे आहे आरोपी हे नाशिकचेच आहेत, मूळ का ग्रामीण भागातले आहेत?
हे ग्रामीण भागातले आहेत, हा नाशिकमधले ग्रामीण.
पाठलाग करून नेमकी आपण कोणत्या स्थळामधून त्याला पकडलं?
कोणत्या
कोणत्या स्थळावर पकडलं त्याला?
ठिकाण.
कोणतं ठिकाण कोणतं होतं?
ठिकाण? मडकेचा, म्हणजे मडकेचा आमचेच आरोपी आहेत, मडकेचा मधूनच करतो.
या गाड्या ज्या वापरलेल्या या चोरीच्या गाड्या आहे का?
चोरीच्या गाड्या, त्या तिन्ही पिकअप चोरीचे, आणि हे पोलीस स्टेशनला, ग्रामीणच्या पोलीस स्टेशनला यांची एफ आय आर पण दिलेली आहे.
म्हणजे चोरीच्या गाड्या घेऊन चोरीच करत होते ते.
चोरीच करत.
म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात ही कामगिरी केली आहे. यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेऊन दहा लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.